नमस्कार, मी राजन साळगावकर आणि राजन साळगावकर एकशे आठ या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत.
राजे,
श्री हनुमान मंदिर वेंगुर्ला या ठिकाणी दशावतारी नाट्यप्रयोग चालू आहे. त्याचा हा काहीसा भाग तुम्हाला मी दाखवत आहे आणि या नाटकाचं नाव आहे रक्तसिंचन. रक्तसिंचन.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गा
वरचा पत्ता मिळतात
राजाने मन केले तलवारीच्या धारेवर. एक जाई वार चालले आपल्या पुतळ्या जाईवर. पांडपलावे वडले मावळे बोलवते राजावर. माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर.
राजे, हा नीलकेतू मानव नसून यावेळी सैतान बनला आहे.
एकच वर्ष हो ना पालखी
एवढंच सांगू इच्छितोय.
नीलकेतू, सिंहाला कधी सहसा मारता येत नाही, त्याला घाटावरच मारावं लागतं.
हा.
जो शक्तिशाली आहे, जो सामर्थ्यशाली आहे, त्याला मृत्यू प्राप्त होत नसेल तर त्याचा घातच केला जातो.
तो तुझा काळ म्हणून तुझ्या समोर उभा आहे.
आणि तोच विश्वासघात तू माझा केलायस, नव्हे तर या राज्याचा केलायस.
राजे, अशाने मी शांत बसणार नाही. हे भरगरी वस्त्रालंकार ठेवा म्हणून म्हणतोय. याच क्षणी तू माझा बांधील आहे. या देहावर अधिकार या नीलकेतूचा आहे. अरे राजकर्त्या सोडू नका.
कोण म्हणतोय? अजूनही विचार करा राधे. माझ्या देहाचे तुकडे तुकडे झाले. माझ्या अजूनही राधे विचार करा. माझ्या देहाचा अंत पाहू.
बसलो.
राधे नाही, या नीलकेतूचा शाने मन शांत झालं नाही. राधे, नाही राजे, हा नीलकेतू म्हणजे सामान्य नव्हे. यानं काही प्रसंग स्वतःच्या हातावर झेलिले तोच हा नीलकेतू सरसेनापती. मग राजे ऐका, तुमची भार्या <laughs> आता जन्मलेले ते कोवळे मूल राजा आई नवजात बालक ज्या या राजधानीसाठी वारस म्हणून तुम्ही ज्या पुत्राला जन्म दिला ते कोवळ अर्भक हे तानुला राजे, तुझ्या पत्नीचा आणि त्या कवळ्या अर्भकाचा नाही
नीलकेतू, तुला जे काही करायचं असेल माझा कर. माझ्या हृदयाची विटंबना विटंबना कर.
नाही राजे,
माझ्या हृदयाचे तुकडे तुकडे या कोवळ्या कुत्र्यांना खाऊ घाल. नको रे, नको रे.
अशाने हा नीलकेतू शांत बसणार नाही.
माझ्या पुत्राच्या बाबतीत नको रे, असा अनर्थ करू.
महादंडाचा पाप माझ्या करवी झालं तरी चालेल, पण तू ज्या नेत्रानं पाहतोय <laughs> ज्या दोन्ही नेत्रानं तू पाहतोय ते नेत्र या माझ्या तारिणीनं राजे, मनाला शांतता, शांतता.
नको रे.
हा नीलकेतू.
रक्तसिंचन ह्या दशावतारी नाटकाचा प्रयोग आपल्याला कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर सांगा. आणि माझे दशावताराचे व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि माझे व्हिडिओ पाहून तुम्ही मला सपोर्ट करता त्याबद्दल सर्वांचे आभार. बाय बाय सर्वांना, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.